नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
मुस्लिम बांधवांचा पवित्र सण रमजान ईद निमित्त चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथील संघर्ष प्रतिष्ठान यांच्या वतीनं शुभेच्छा समारंभ आयोजित करण्यात आला. तुर्केवाडी गावात विविध जाती धर्माचे लोक राहतात. गावातील विविध जाती धर्मांमध्ये सामाजिक ऐक्य सलोखा राखण्याची मोठी परंपरा आहे. सर्व धर्मियांचे विविध सण गावात मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. हा सामाजिक सलोखा यापुढेही कायम राहावा आणि सामाजिक ऐक्य जपलं जावं या दृष्टिकोनातून संघर्ष प्रतिष्ठान तुर्केवाडी दरवर्षी इफ्तार पार्टी व शुभेच्छा समारंभ आयोजित करत असते. भारतीय समाज हा उत्सवप्रिय आहे. रमजान ईद, दिवाळी व ख्रिसमस यासारख्या उत्सवांच्या माध्यमातून भारतीय समाजानं आपल्या रोजच्या जगण्यातील वेदना विसरण्याचा प्रयत्न केला. या उत्सवाच्या माध्यमातून देशाच्या एकात्मिक रचनेच्या बळकटीकरणासाठी विविध समाजांनी नेहमीच प्रयत्न केले. यावर्षी योगायोगानं गुढीपाडवा आणि रमजान ईद सण लागोपाठ आल्यानं हा सामाजिक सलोखा दृढ होण्याच्या दृष्टीनं हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गुढीपाडव्याच्या अर्थात मराठी नववर्षाच्या व रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. संघर्ष प्रतिष्ठानचे अध्यक्ष व माजी सुभेदार हरिभाऊ रामू गावडे यांनी मुस्लिम समाज प्रमुख जैनुल आमीन शेख यांना पुष्पगुच्छ देऊन सर्व मुस्लिम बांधवांना संघर्ष प्रतिष्ठान तुर्केवाडी व ग्रामस्थांच्या वतीनं ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीनं कॉन्स्टेबल अमोल पाटील, पोलीस पाटील सौ Madhuri Kamble, home guard Narayan Sutar, home guard Abhishek Kamble, ग्रामपंचायत सदस्य संजय नारायण गावडे, एम के पाटील, गोविंद निंगाप्पा चौगुले, एल ए कांबळे, विलास बसरगेकर, संजय खेत्रू पाटील, पुंडलिक बाबाजी गावडे, ईश्वर गणपती पाटील, अशोक अर्जुन पाटील, अनिल धनाजी गावडे, नागनाथ बसरगेकर, मारुती सुभेदार, विष्णू तरवाळ, वैजनाथ कदम, वैजू तरवाळ, त्याचबरोबर संघर्ष प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते, तुर्केवाडीचे ग्रामस्थ, मुस्लिम समाजातील प्रमुख मान्यवर व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.